आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी करून दाखवावं, आपल्या आयुष्यात आपण नोकरी करत असताना आपल्यातून काहीतरी घडावं अशी संकल्पना त्यांच्या मनामध्ये होते.
काळ्या काळ्या काळ इकडे येईल ना, इकडे घ्या बरं व्हिडिओ.
ते जेव्हा बँकेचं काम संपवून सिल्लोडच्या बसस्टॉपवर यायचे
नंतरच व्हिडिओ इकडे इकडे घ्या. नंतरचे व्हिडिओ इकडे इकडे घ्या.
तिथं स्पेस पाहिजे तेवढा असं.
तेव्हा एक सहा सात वर्षाचा केविलवाणा पोरगा मुलगा
कसं आहे नाही.
नाही, इकडे घ्या नंतर.
हात समोर करायचा. त्याला हवं होतं प-, पैशाचं दान, पैशाची भिक्षा, आणि पैशानं तो स्वतःचं जेवण विकत घ्यायचा, खायचा. परंतु राजसाहेब त्याला पैसे देत नव्हते. राजसाहेब द्यायचे ते पेन. असं नेहमीच चालू झालंय. रोज तो मुलगा चार वाजता यायचा, केविलवाणे हात समोर करायचा, राजसाहेब खिशातला पेन काढून त्याच्या हातामध्ये द्यायचे. असं नेहमीच सुरू होतं. कालांतराने राजसाहेबाची बदली जालन्याला झाली, तरी ते संभाजीनगरहून जालन्याला अपडाऊन करायचे. असं करत असताना तो मुलगा दहा पंधरा दिवस त्या गेटवर उभा राहिला आणि त्याला वाटलं की आपले राजसाहेब आता काही येत नाही. त्या मुलाच्या मनामध्ये अनेक शंका कुशंकाच्या पाली चुकचुकून गेल्या. त्याला वाटलं की आता राजसाहेबाचं काय झालंय, रोज येणारे राजसाहेब पण आज गेल्या दहा पंधरा दिवसापासून आपल्याला दिसत नाहीये. मुलगा स्वतःच्या मनाला विचार करू लागला. दहा वर्षानंतर जेव्हा राजसाहेब सिल्लोडला पुन्हा बदलून आले त्यावेळेस सिल्लोडमध्ये बराचसा बदल झालेला होता. बदलली नव्हती ती सिल्लोडच्या माणसातील मनातील भाव, ओठा ओठावर जिभेवरचा स्नेहभाव बदलला नव्हता. जुन्या इमारतीची बँक विलिनीकरण होऊन नव्या इमारतीमध्ये आली. माणसाचा स्नेहभाव तसाच होता. राजसाहेब त्या दिवशी बसस्टॉपवर आले. गेल्या दहा वर्षापूर्वी एक लहानसा कोवळा मुलगा बसस्टॉपवर यायचा. ते विचार करू लागले की त्या मुलाचं काय झालं असेल. मी एक आता खूप शॉर्ट सांगतोय. त्या मुलाचं काय झालं असेल, तो मुलगा भिकाऱ्याच्या टोळीमध्ये सामील झाला असेल की गुंड झाला असेल. राजसाहेब त्याच्या स्वतःच्या मनाला विचार करू लागले. मनामध्ये अनेक प्रश्नाच्या मुंग्या तरळून गेल्या. राजसाहेबाला वाटत की मी ह्या मुलाला पेन देत होतो ते मुलाचं भविष्य घडवण्यासाठी, त्याला त्याच्या भविष्याची जाणीव व्हावी म्हणून मी तो त्या मुलाला पेन देत होतो, पण त्या मुला शिक्षणापासून वंचित असलेला तो मुलगा, त्या मुलाला काय कळणार. तो मुलगा पेन घ्यायचा आणि बाजूच्या कोपऱ्यामध्ये फेकून द्यायचा.
असे अनेक पेनं त्याने फेकून दिलेत, कारण त्याला पेनाचं महत्त्व नव्हतं, त्याला पैशाचं महत्त्व होतं. पैशातून तो काहीतरी विकत घ्यायचा आणि खायचा. असं ते कोवळं लेकरू ते विचार करू लागले. आता दहा वर्षे झाले, त्या मुलाचं काय झालं असेल, सतरा अठरा वर्षाचा तो मुलगा झाला असेल, असं विचार करू लागले. आणि ज्या ज्या ठिकाणी भिकारी बसलेले होते त्या त्या भिकाऱ्याच्या डोळ्यामध्ये ते त्यांचं स्वप्न तो मुलगा शोधत होते, पण त्यांच्या मनामध्ये असलेल्या प्रश्नाला उत्तर मिळत नव्हतं. ते विचार करू लागलेत. विचार करत करत शेवटची जी बस होती ती बस सुद्धा निघून गेली. आता काय करावं? बँकेतला एक कर्मचारी शाहू नगरमध्ये राहायचा, त्याला त्यांनी फोन केला. त्यांनी सांगितलं की सर, तुम्ही माझं घर माझं घर शाहू कॉलनीमध्ये, तुम्ही त्या ठिकाणी या. राजसाहेब ॲटो न करता पायी चालतच मार्केटमधून निघाले. राजसाहेबाच्या खिशाला होता तो रेनॉल्ड कंपनीचा पेन, कारण त्या मुलाला ते रेनॉल्ड कंपनीचाच पेन द्यायचे. चालत चालत मार्केटमध्ये आले असताना समोर एका दुकानाची पाटी दिसली आणि त्या पाटीवर नाव होतं रेनॉल्ड पेन. त्यांनी आपल्या खिशाला हात लावला आणि बघितलं की हे रेनॉल्ड पेन हे दुकान कोणाचं असेल. या अगोदरचा जो भाग आहे, कोरोना येऊन गेला दोन वर्षाचा, त्या कोरोनाच्या काळामध्ये त्या मुलाला बसस्टँड हे बंद झालं, माणसाने माणसं घरामध्ये कोंडून घेतलीत, तेव्हा त्या मुलाला त्या ठिकाणी भिक्षा कोणी द्यायचं नाही. तो मार्केटमध्ये आला, कोणी द्यायचं कोणी हुसकून लावायचं, पण तो एका राजेश जनरल स्टोअर्स या दुकानावरच्या पायऱ्या चढला आणि त्या ठिकाणी दीपक गुरुजी एक पेन विकत घेत होते. त्या मुलाने बघितलं की पैशाने पेन विकत विकत भेटतो. त्या मुलाला त्या व्यवहाराची जाणीव झाली. शिक्षण कसले नसताना तो मुलगा परत बसस्टॉपवर आला आणि त्या कोपऱ्यात फेकलेले पेन त्याने जमा केले, आपल्या अंगाला पुसले. जणू काय आपलं भविष्यच त्या पेनामधून घडत होतं असंच त्या मुलाला वाटू लागलं. आज आपण बघतोय की बसस्टँडवर असे अनेक अनेक लहान लहान मुलं शिक्षण सोडून आपलं जगण्याचं साधन शोधत असतात. त्या मुलाने ते पेनं घेतले आणि आरोळी मारली, पण बसस्टँडवर बसस्टॉप सुनसान असल्यामुळे त्याच्या आरोळी हवेतच विरून गेली. तो बाहेर आला रस्त्यावर आणि पेन घ्या पेन अशी आरोळी मारू लागला. जे जे गिराईक यायचे ते पेन घ्यायचं. या पेनाच्या व्यवहारातून त्याला जगण्याचा व्यवहार कळाला, आयुष्य घडण्याचा व्यवहार कळाला. या पेनामुळे आपलं आयुष्य बदलू शकतं असं त्या मुलाला कळालं. आणि त्याने मार्केटमध्ये हळूहळू करता करता त्या व्यवहारातून खूप मोठं दुकान टाकलं. राजसाहेब जेव्हा त्या गल्लीने जात होते आणि समोरच्या पाठीवर नाव त्यांना दिसलं की रेनॉल्ड पेन, आणि त्यांच्या त्यांनी त्याच्या खिशाला, राजसाहेबांनी त्यांच्या खिशाला हात लावला आणि बघितलं की उद्या जर तो मुलगा भेटेल आपल्याला तर त्याला पुन्हा आपण एक पेन देऊ. म्हणून ते पेन घेण्यासाठी पायऱ्या चढल्या. काउंटरवर एक अठरा एकोणीस वर्षाचा मुलगा बसलेला होता. त्यांनी त्याच्या डोळ्यामध्ये बघितलं, पण त्यांना ते दहा वर्षाचा काल उलटून गेल्यामुळे तो मुलगा ओळखू आला नाही. दोन चार ग्राहक त्या ठिकाणी होते. काउंटरवर वेटर लोक बसले, सॉरी जे सेल्समन आहेत ते सेल्समन होते आणि समोर एक फ्रेम होती, त्या फ्रेममध्ये रेनॉल्ड पेन फ्रेम करून ठेवलेला होता. राजसाहेब त्या दुकानदाराने विचारलं की तुम्हाला काय हवं आहे? त्यांनी सांगितलं की एक रेनॉल्ड पेन द्या. आणि त्या क्षणी दोघांची नजर एकमेकाला भिडली आणि तो मुलगा जो मालक तो ताडकन काउंटरवरून उडी मारून बाजूला झाला आणि सांगितलं की साहेब, ते मला बसस्टँडवर पेन द्यायचे रोज, ते तुम्हीच का? हो, मीच आहे. दोघांच्या नजरा नजरा झाल्या, एकमेकाचा स्नेहभाव एकमेकाला भिडला आणि तो मुलगा म्हणायला लागला की सर, तुम्ही दिलेल्या या पेनातून माझं आयुष्य घडलं, तुम्ही दिलेल्या या पेनातून माझं भविष्य घडलं, आज मी हे दुकान टाकू शकलो, तुम्ही मला जगण्याचं जगण्याची जाणीव करून दिली. हेच या कथेमधून सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सरजी. जगणं समृद्ध करणारी कथा आपण सादर केली. कथा म्हणजे काय असतं? वास्तवा इतकीच स्वप्नाच्या जवळ जाणारी, परंपरेशी गाढ बांधिलकी जपणारी, जुन्या नव्या संदर्भाचा दाखला देणारी, कमी शब्दात कमी काळात आवेगानं आव्हान देणारी, अस्वस्थता संवेदना आकांक्षाचा वेग वाढीस लावणारी, कधी शांत संयमी मृदू तर कधी धगधगता ज्वलंत विद्रोही शहारा म्हणजे असते कथा. आणि अशाच कथा आपल्याला आजच्या कथाकथनमध्ये भेटास मिळणार आहेत ऐकण्यास. धार्मिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेल्या भद्रा मारुतीच्या भूमीतून, त्याचप्रमाणे सुफी संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतून, अर्थात खुलताबादच्या भूमीतून मी आमंत्रित करतोय माननीय खान जिनत फरीन वजात अली, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा धामणगाव यांनी आपली कथा सादर करावी.